की जो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असतो ना, तो रस्त्याच्या टक्केवारीमध्ये पैसे खात नाही. त्याला स्मशानभूमीच्या पैशात इंटरेस्ट नाही, त्याला बंधाऱ्यामध्ये टक्केवारीत इंटरेस्ट नाही, अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या पैशामध्ये इंटरेस्ट नाही, कारण की तो समृद्ध आहे. तर तो गरिबाच्या अन्नात माती कालवत नाही. आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसल्याचा भाव निर्माण करू शकतो. तो त्याच्या उपजीविकेसाठी रस्त्यामध्ये पैसे खाणार. मी मान्य करू शकतो की मी सुखदुःखात सहभागी कदाचित कमी होत असेल, पण माझ्यामुळे कोणी दुःखी नाही आहे.
बरं सुजयजी, तुमची जी 2024ची जी लढत होणार आहे ती लढत जी शक्यता दिसते आहे, जी चर्चा आमच्या कानावर येते आहे, ती nilesh lanke विरुद्ध सुजय विखे अशीच होण्याची शक्यता आहे. nilesh lanke आत्ता अजितदादांसोबत आहेत, पण ते त्यांची पण साथ सोडतील असं दिसतं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्यासारखा अतिशय एक साधा कार्यकर्ता, आता गोरगरीब समाजातला कार्यकर्ता आता मी उतरणार आहे. मी कधी अवेलेबल आहे, फोनवर अवेलेबल आहे, रात्री कधी फोन उचलतो, मी गाडी ढकलतो कार्यकर्त्यांची. आणि सुजय विखे काय करतात तुमच्यासाठी, असा त्यांचा एक प्रचाराचा मुद्दा आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आता याच्यामध्ये गरीब कोण आणि श्रीमंत कोण हा विषय नाहीच आहे. एखादा व्यक्ती गरीब असणं आणि एखादा व्यक्ती आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असणं याचे फायदे आणि नुकसान सांगतो.
बर.
एखादा व्यक्ती निवडून आला तर तो गरीब नसतोच. गरीब असण्याचं कोणी हा एक भाव निर्माण करू शकतो. श्रीमंत माणसाचा फायदा का असतो की जो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असतो ना, तो रस्त्याच्या टक्केवारीमध्ये पैसे खात नाही.
बर.
त्याला रस्त्याच्या 5 लाखामध्ये इंटरेस्ट नाही, त्याला स्मशानभूमीच्या पैशात इंटरेस्ट नाही, त्याला बंधाऱ्यामध्ये टक्केवारीत इंटरेस्ट नाही, अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या पैशामध्ये इंटरेस्ट नाही, कारण की तो समृद्ध आहे. तर तो गरिबाच्या अन्नात माती कालवत नाही. जो व्यक्ती आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसल्याचा भाव निर्माण करू शकतो तो त्याच्या उपजीविकेसाठी रस्त्यामध्ये पैसे खाणार, बंधाऱ्यामध्ये पैसे खाणार, अधिकाऱ्याच्या बदलीमध्ये पैसे खाणार, प्रत्येक गोष्टीमध्ये पैशाचा शोध घेण्याचाच प्रयत्न करणार, कारण की त्याला पण त्याचा खर्च भागवायचा आहे ना. शेवटी राजकीय व्यवस्था अशी आहे की अनेक वेळेस व्यक्तिगत मदतीशिवाय कार्यकर्ते पण बरोबर राहत नाहीत, कारण की त्यांना पण अपेक्षा असते की माझं काही मी अडचणीत असेल तर माझ्या लोकप्रतिनिधी मदत करावी. तर माझ्याकडे जर पैसे नाही आहे जसं कोणी म्हणत असेल तर मी त्याला काय देणार? तर कार्यकर्ता काय म्हणेल, माझ्या आईचं ऑपरेशन आहे, मला 1 लाख रुपयाची गरज आहे. अरे याच्याकडे कसं जायचं, आता 10,000ला महाग आहे.
तर आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असणं हा काय पाप नाही, बरोबर.
बरं.
त्यामुळे आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम माणूसच समाजाचा विकास करू शकतो हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
ओके. अच्छा.
कारण की तो कधीही विकासात्मक कामातून पैसे खाणार नाही आणि तो विकास वारंवार सातत्याने करत राहील आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये जनतेसाठी त्याच्या पैशाचा वापर करणार किंवा करत आला असेल तर त्यामध्ये कुठला विषय गैरच नाही.
ओके.
दुसरा मुद्दा, आज कुठे साहेब एक व्यक्ती आहेत आणि ते म्हणतात मी उपलब्ध आहे. तुम्ही मच उपलब्ध आहे, पण दुसऱ्याला तुमची उपलब्धतेची आवश्यकता नाही ना.
अच्छा.
आता इथं कॉफी ठेवली, ही कॉफी उपलब्ध आहे, पण जर सगळे चहा पिणारे आहेत तर त्या कॉफीचं उपलब्ध असून काय उपयोग आहे?
ओके.
ती पडून पडून गार होऊन जाईल. तर एक गोष्ट असणे, उपलब्ध असणे आणि त्या गोष्टीचा उपभोग घेणारे जर उपलब्धता नको असेल तर मग ते उपलब्ध असण्याचा फायदा काय?
ओके. फायदा काय? ओके. अच्छा.
बरोबर.
बरं. पण त्यांचं असं म्हणणं असं की माझं इमोशनल बॉन्डिंग आहे, इमोशनल टच आहे, माझा घराघरात संपर्क आहे आणि विखे कधी तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात?
मी मान्य करू शकतो की मी सुखदुःखात सहभागी कदाचित कमी होत असेल, पण माझ्यामुळे कोणी दुःखी नाही आहे.
बरं.
मी कधी कोणाला दुःखच देत नाही तर मग त्यांना सुखी करायचा प्रश्नच पुढे येतो.
अच्छा.
तर त्यामुळे विरोधकांच्या आरोपाला मी कधी उत्तर देत नाही. मी 5 वर्षापूर्वी सायकलवर होतो आणि आज अचानक मी 40 लाख रुपयाची गाडी घेऊन फिरायला लागलो 5 वर्षामध्येच. तर मग गरीब एखादा व्यक्ती गरीब असेल, बरोबर, तर हा ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकत नाही. मी खासदार होण्यापूर्वी हेलिकॉप्टरमध्ये होतो, माझी गाडी मोठी होती, खासदार झाल्यानंतर हेलिकॉप्टरमध्ये फिरतो, गाडी मोठी आहे, पण हे मी लोकांच्या रक्त सोकून केलेलं नाही. आणि त्याचा विपरीत, त्याच्या विरहित विखे पाटील हॉस्पिटलमध्ये आज कोट्यवधी रुपये आपण लोकांच्या उपचारासाठी खर्च करतो. ती पुण्याई आहे जी लोकांना लोकांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळते. जर मी आज आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम आहे तर या सक्षमतेचा फायदा जनतेला मिळू राहिला. आज मी जे कामं मंजूर करून आणले, माझे खालचे जे काही पदाधिकारी असतील ते ते कामं व्यवस्थित करू शकतात, कारण की त्यांना त्याच्यामधून कोणाला काही द्यायचंच नाही, वरती तर मला काही द्यायचं नाही.
बरोबर.
तर हाच एक फार मोठा गैरसमज आहे.
ओके.
आणि म्हणून मी वारंवार म्हणतो, सुशिक्षित आणि आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम माणूसच समाज घडू शकतो आणि तो समाज आपण मागच्या 5 वर्षामध्ये घडवलेला आहे.
ओके. तुमचे भर तो आधी म्हटल्याप्रमाणे लोकांच्या समस्या सोडवण्याकडे तो जास्त आहे.
100%.